अरे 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 काय झालं यांना? एकदम भारी गहू आलाय आपला, जाड जाड, एकदम जाड आहे, है ना?
झाला गहू.
होय, दहाला लाईट येणार आहे मान्य आहे, पण टिकणार आहे मान्य.
नाही ना, मग ते पण सगळं जोडून तर ठेवावं लागेल ना.
हा ते आहे.
अं, पै- मग नंतर पळापळी करायची, आली आली गेली गेली, त्याच्यापेक्षा जोडून ठेवायचं, बटन दाबायचं, नसलं तर थोडं थांबायचं, परत दाबायचं.
शेवटचं पाणी ना आज?
हा, आता शेवट एवढं.
बरं बरं, आज देऊन टाकू मग.
एवढं एवढं भरपूर द्यायचं.
बरं, मला काय म्हणायचं होतं, मला तुम्हाला पटत आहे का नाही मला ते सांगा फक्त. ऑटो बसावं का नाही?
हा.
ऑटो
नाही, आटो आता
मा चांगलं चांगलं क्वालिटीचं, खराब क्वालिटीचं नाही मला.
हा, बसवून
ते दोनशे आणि अडीचशे वालं नाही.
नाही नाही, चांगलं याच्यातलं बसव, पण परत उदक मग आता आता गहू झाल्यावर उगं थोडं हे घासन तेच राहील.
मका आहे बाबा, खाली मका करायची.
कोणती मका? मग जमन.
ते मग ते उगाच चक्कर मुळे
मका म्हणजे चांगली करायची यंदा.
चक्कर मुळे मला मान्य आहे बा, तुम्हाला वाटत.
किती अहो, म्हणजे आता बघ बरं का, मार्च नाही फेब्रुवारी,
हा हा
बर फेब्रुवारीचं सगळं फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे, तीन तीन महिन्यात, दोन अडीच महिन्यात लगेच काढून टाकायची.
फेब्रुवारी नाही, मार्च मे संपली झाली. हा, मका बी कशी काढायची? मका उगली ना, कणस आले ना, वरचे शेंडे काढून घ्यायचे, कणसाचे वरचे शेंडे काढून घ्यायचे सगळे, बकऱ्याला टाकायचे, तुम्हाला काय टाकायचे ते.
हा हा
मग मका येऊ द्यायची अख्खी, आणि मग भुट्टे काढून घ्यायचे, हे करून घ्यायची मकाची मका करायची, मका करायची आपल्याला.
तेव्हा पावसाळा येतोय.
भुट्ट्याला वय नाही नाही, याला भुट्टे आलेत, कधी लावलेली तीन महिने झालेत त्याला, भुट्टे येते ना आता.
हा
तिकडचीला मम्मीच दुखत होत तवा लावली होती, मी नगरला होतो, तुम्ही एकट्यानेच लावली होती.
हा
हा ते ना ऑटो तुम्हाला वाटत बरं का, उठती उठती, ते आता बघू आता आपण. पाईप नाही ना खाली येतो का
हा नाही नाही, इथं चालू करायची ना तू.
इथं करू का?
आता तुम्हाला ना का अर्धा तास करायची इथं.
बरं बरं, मग येतो चालू करू. अजून दोनच दिवस राहिले, एका अर्थिंगला पाणी कमी वाटतंय. मोटर उठती फुल लाईट फुल, बघू आता किती वेळ टिकती फुल लाईट. रेन पाईपला सोडलंय पाणी, अर्धा तास ते चालून द्यायचंय, मग गव्हाला यायचंय. गहू आता आज जर अशी लाईन टिकून राहिली चार तास होऊन जाईन गहू. मध्ये एकदा दोनदा का जायना म्हणून चार तास म्हणलं मी, बरं होईल मग. गहू भिजला का मग शेवटचं पाणी, गहूचं गव्हाला पाणी नाही मग आता इथं संपला विषय गावाचा. इकडं निघलं काय गाड्या
पण ते निघालं हे.
आता अर्धा एक तास.
याच्यात हे झालं होतं का काय रे?
काय?
तेवढ्या याच्यातून येत होत.
हा मग
नाही नाही, मग इथं
तू कॉक बंद केलता ना तुम्ही दुसराच
दुसरं म्हणजे आता येणार केलता ना पण दुसरा.
दुसरा केलता. हा. चला आता चला. आता दिलं मकाल पाणी मस्त पैकी. कोथंबीरचा बंद केला एक कॉक, बाकी मग आता हे दिले चालू करून. मी ट्रॅक्टर घेऊन आलो बाबा,
हा
पाईपावर बसलोय बोंबी एकदम हळू हळू हळूहळू चालली जाईल. गाडीतून येता येताच टाकली बाबा पाईप खाली एकदम रांगेत. आता चाललो एल्बो घेऊन तिथे लावायला. मोटरची लाईन गेली होती पण आता तिन्ही बल्ब आलेत, याच्यात दिसतच नाही राव, लय फोकस करावं लागत. आली का के बरोबर. आता एक वाफा येऊ, मग हळूहळू पाईप जोडितो. ठस्सर ठस्सर का काय म्हणतात ना त्याला, एकदम भारी गहू आलाय आपला, जाड जाड. अरे वळून पडायला लागला बाबा. गहू कसा आहे, एकदम जाड आहे. विशेष म्हणजे कोरडा आहे, वाला नाहीये. त्याने खाऊन बघितलाय, त्याच्या गव्हाला तोड नाही म्हणलं. कडक आहे कडक, वाला नाहीये. वाटलं खाऊन बघ, कडक आहे कडक आहे एकदा, आहे ना.
झाला गहू
पाणी लावलंय सोयनी. आता आहे ना असं द्यायचंय पाणी इथपर्यंत चार. होय बाबा हो, इथं आहे ना एल्बो टाका आणि इथून याला एक दोन आणि तीन आणि चार. मोठा पाईप जरी मोठा पाईप आहे शिल्लक कुठे?
आहे ना तिकडे या.
इथं नाही ना. बरं हे पाईप जिथपर्यंत शिल्लक होईल तिथपर्यंत वाळवा, मी येतो शावगल जाऊन. मग तेवढे भरवा तिकडून, तिकडून कमी भरा, पण इकडून एल्बो जरी टाकला ना तुमचे ह्या पाईपाने जेवढे भरते तेवढे भरा, अशी एल्बोनी.
हा, हे तुकडे ताकडे जेवढे तेवढे
हा जेवढे टाकते तेवढे भरा, मग तिकडून सोडा सोडा काही. तेवर येतोच मी, तवर लाईटीन साथ दिला पाहिजे, तवर येतोच मी.
आयला मी पाईप आणला असता बरं झालं असतं राव आता मग.
कशाला
ह्यो इथून तिथं टाकलं झालं ना वीस फूट येऊ.
तिकडं नाही, तिकडं नाही, ते इथं फोडायचं या खड्ड्यापाशीच, या खड्ड्यापासूनच आज घ्यायचंय, इतकं नाही घ्यायचं.
हा हा बर.
ही काठी बी ना भो.
हम्म. अयो, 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 पडलो.
अरे बापरे, येतो मी.
हम्म. ये.
चल बंटी.
A few moments later.
तसंच घेतलं का पाणी?
हा
डायरेक्ट वाफेतच घेतलं का पाईपानी?
हा
बरं आहे बरं आहे,
कुठं त्या दांडाने कुठं बसायचं खेळत हा ते लय फटाफट फुटवते.
तेवढं आहे.
वाडा.
आणि बंद आहे सगळं.
हा, तिकडं कुठं सोडलं?
ते तोंड जर्शी केलं.
ते झालं का इथं सोडा आणि ते झाडं लावायला चला. हे वीस मिनिटांनी भरण भेरत त्यावर.
हा भाऊ, झाड पाणी झालं.
हा, मग हे बी भरल्यावर लगेच पाणी सोडून तिकडं.
हा बरोबर.
हे तवर वीस हे सोडा इकडं, तर याला वीस मिनिटं लागते, तवर आपले झाडं लावून होऊन जाते.
हा मला म- नाही नाही, झाडं लावा आपण.
लगे मिरचीला पाणी सोडायचं मग.
असं करायचं का?
हा,
बरोबर चल.
प्रॉपर वाळून जायला लागली होती झाडं बरोबर. ते ती लाईन लावा तुम्ही, मी लावितो. एक रांग झाली लावून बाबा, आता हे दोन चार लावते, मी येतो चालू करून. ते काय करती? चला बा, आता जेवण झालेत, बाहेर सुद्धा निघू वाटाणा. बघ किती ऊन पडले, सगळं पांढरं पांढरं फटाक, नुसता तडका उन्हाचा वरतून. आज बाबा ते आज जीव राहिले तेव्हा. ओ झाले का बाबा जेवण? <laughs> ऊन लय पडलं गाड्या बाहेर, लय बेकार ऊन पडलंय. मारली आणि ती गेला आता. आता बाकीचे बघत आहेत त्याला. जा ना दुसरे हो तुम्ही बी. हे आले दिवस घेर मारून.
लहान आहे बघ.
हम्म. अरे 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 काय झालं यांना? कोंबड्याचं घेतो आवरून, कोंबड्याला टाकतो बाजरी घेतो आवरून, म्हणजे त्यांना आत्ताच नाही कोंडायचं, पण बाजरी बिजरी घेतो टाकून त्यांना. काय आहे? तुम्हाला काय पाहिजे आता? घासासाठी आरडता काय? हा चला बाहेर, चला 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 तुम्ही ना चला रे, चला. आ आ एकच अंड आहे भाऊ, रोज एक एक अंड्याने का कधी व्हायचं बाबा? भलं पोराला शंभर बिल्ल द्यायची तर रोज एक एक अंडे निघू राहिलं. काय चाललं आणि काय नाही भाऊ, रोजचं एक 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 काय चाललंय काय माहिती अंड्याचं तरी.
काय राव, आयला लय अवघड झालं गेलं.
हा ना राव, खुडूक झाल्या का काय झाल्यात?
लय बाई. हा झालं त्या.
खुडूक झाल्यात का काय झाल्यात? हा ना, नेमक्या अशा टायमाला खुडूक झाल्या का काय बोलावं काय नाही. जाय तिकडे पळ गौरी, जाय ध्रुवीला भेटून ये, पळ जाय जा पळ <laughs> जा पळा पळा. नाही येत ती, तिला आता घास खायचा आहे, घास घास आणतो गाड्या मी. कापला असेल का आजी? त्याच्यावर तारीख टाका बरं का आजची, ते टाकून दे. रोज एक एक अंड टाकलंय, काय कधी व्हायचे आणि कधी नाही बाबा. पण घेतो गाड्या खायला. आता पडायला लागलेत लाल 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 सगळी. हे बघा होते ना अजून पंधरा दिवसात सगळे लाल भडक होऊन जाते. हे आज ओलं आहे, आज नाही कापाव मग ओलं काय आलं उपटून यायला, उद्या कापू. कोथंबीर घेऊ आज तिला का उद्या लगेच टाकीत तिथं. नाही भाऊ तुम्हीच बांधा भाऊ, ती मी उपटून देतो वाटलं तुम्हाला तर.
नाही, चांगली जोडून
नको ते बाबाकडे बांधायचं, बाबा तिकडेच आहेत अजून.
अशी चांगली जोडून उलट बांधतो वाकडी सगळी.
हा ना. या बाबा इकडे चला, बांधायचंय.
तुम्ही काय म्हणलं नुसते बसा.
<laughs> बर इथं येऊन बांधा, बसून बांधा, उभा राहून नका बांधू. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस.
पन्नास झाल्या पुऱ्या.
त्या आजीच्या हातात एक आहे का?
हा.
दोरा काढा बरे बाहेर. पचास पचास तोला.
सोड.
तसंच दे, तसंच दे. पचास तोला, पचास पचास कोस उगली भो मका. हे बघा
कुठं पहिलीच नाही.
पालक बी आली, पालक पण आली बघा पालक.
हा हा
संपा बरं आपली. हो व्हिडिओ संपवा ना तर मग.
हा. बरं चला तर आता आजचा व्हिडिओ इथंच संपू. आवडला असला तर सबस्क्राईब करा. Thank you.
चला thank you thank you. चला टाटा बाय बाय.